त्याच्या आधीच दादांनी आज बोलवली, जयंत पाटील त्या बैठकीला नाही येत.
नाही, दादांनी बोलवली ती आमदारांची असते, कारण विधिमंडळ पक्षाचं नेतृत्व हे त्यांच्याकडे आहे, म्हणजे विरोधी पक्षनेत्यांचं. त्यामुळे त्या बैठका त्यांच्या होतच असतात. पण 6 तारखेची जी बैठक जी आहे त्या बैठकीमध्ये पक्षाच्या प्रमुख लोकांना मी निमंत्रित केलेलं आहे.
अजितदादांनी दिल्लीला दोन वेळेस दिल्लीला जाऊन आले अशी चर्चा सुरू आहे. अजितदादांनी दिल्ली वाऱ्या केल्यात असंही समजतंय.
आपण बघतोय की गेले काही दिवस मुख्यमंत्री
दिल्लीला म्हणजे मी गेलो होतो, तेही गेले होते, जयंत पाटीलही गेले होते. आमचं एक सहकारी आहेत अशोक पवार, त्यांच्या घरातलं लग्न दिल्लीत होतं आणि त्या सगळ्या लग्नाला आम्ही तिथे एकत्र होतो.
नाही, पण ते मागच्या आठवड्यात झालं. ह्या 4 दिवसात साहेब खरं तर
या 4 दिवसातलं सांगतो, या 4 दिवसातलं.
साहेब, राष्ट्रवादीमध्ये सध्या दोन गट पाहायला मिळत आहेत. एक गटाचं म्हणणं आहे की जयंत पाटलांनाच प्रदेशाध्यक्षपद राहावं, तर दुसऱ्या गटाचं म्हणणं आहे की अजित पवारांना हे पद मिळावं, की ते जास्त योग्य पद्धतीने पक्षाला पुढे नेऊ शकतील आणि त्याच पार्श्वभूमीवर अजित पवारांनी आज ही बैठक बोलवली आहे अशी चर्चा आहे.
ठीक आहे ना, आता त्यांनी त्या बैठकीत काय झालं ते कदाचित आम्हाला लोकांना सांगतील का नाही?
विरोधी पक्ष नेता कोण?
का नाही, शेवटी ही सगळी चर्चा उद्याच्या आमच्या 6 तारखेच्या मिटिंगमध्ये पूर्ण होईल.
साहेब, विरोधी
आणि
6 तारखेला
एक मिनिट, अजित पवार इच्छुक आहेत हे तुमच्यापर्यंत आलंय का साहेब?
नाही, त्या सगळ्यांच्या समोरच सांगितलं. आमचं जे अधिवेशन झालं मध्ये, त्या अधिवेशनात जाहीर भाषणात त्यांनी सांगितलं की मला संघटनेत काम करायची इच्छा आहे.
विचार आहे का? त्यांना देण्यासाठी विचार आहे का प्रदेशाध्यक्ष पद?
साधी गोष्ट आहे, एक व्यक्ती ठरवत नाही, असे निर्णय पक्षांनी सगळ्यांनी बसून घ्यायचे असतात.
मग पुढचं विरोधी पक्ष नेता कोण?
आता आधी पहिल्यांदा एक निर्णय तर होऊन द्या.
6 तारखेला नवीन प्रदेश अध्यक्ष मिळणार का पक्षाला, का तसंच काही त्या बैठकीत
हा निर्णय मी एकटा कधी घेत नसतो. या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या सगळ्यांची जी भूमिका आहे ती लक्षात घेऊन तो निर्णय पक्षाचा होईल.
पण साहेब, तुम्ही
गेले काही दिवस सातत्याने अजित पवार आणि जयंत पाटील मध्ये काही वाद आहेत किंबहुना त्यांचं जमत नाही, पटत नाही अशी चर्चा आहे. अनेकदा हे समोर सुद्धा आलेलं आहे.
हे तुमचं मत आहे, आमचं मत आमच्या पक्षात आम्ही एकत्र बसून काही जरी गोष्टी असल्या तर त्या रिझॉल्व करू शकतो, त्यातनं मार्ग काढू शकतो आणि त्यासाठी ही 6ची बैठक आहे.
तुम्ही आज जयंत पाटील साहेबांना काही बोलवलं होतं का बैठकीला आज? कारण बातम्या अशा येतात की तुम्ही साहेबांना, जयंत पाटील साहेबांना पाचारण केले.
सकाळी अनिल देशमुखांनी तुमची भेट घेतली, जयंत पाटील देखील काही वेळा
अनिल देशमुखांच्या घरात जवळच एक नातेवाईक वारले काल, त्यासाठी ते आले होते. मी इथे म्हणल्याच्या नंतर मला भेटून मुंबईला गेले.
साहेब, तुम्ही म्हणताय की
आणि जयंत पाटलांना वगैरे इथं बोलवलेलं नाही आणि त्या संबंधीचा विचार नाही. त्या
विरोधी पक्षनेता म्हणून दादांना खरं तर अधिकार आहेत विधिमंडळाच्या नेत्यांची बैठक होत असं तुम्ही म्हणालात, पण जयंत पाटील तर बैठकीला नाहीयेत, तेही विधिमंडळाचे नेते आहेत, आमदार
असं ते गेले का नाही अजून माहिती नाही.
नाही, बैठकीला नाहीयेत साहेब,
तुम्हाला काय माहिती?
नाहीयेत.
तुम्ही नाही सांगता. काही लोक आणखी राज्याच्या बाहेर आहेत, ते पोहोचले नाहीत, लगेच त्याचा उदाहरण तुम्ही करणार. स्वतःचा मर्यादा सांभाळ आणि कोणत्या आवाजात कुणाशी बोलावं हे तर तारतम्य पाळा.
सॉरी.
सॉरी
साहेब, काही आमदारांची मुंबईत अशी चर्चा होती की विरोधी पक्षनेते जे अजित पवार आहेत त्यांनीच प्रदेशाध्यक्ष पद भूषवणावं, त्याच्यासाठी तुमच्याकडे काही आमदार?
नाही, आमची जी बैठक झाली मागची गेल्या आठवड्यातली, त्या बैठकीत जवळपास 2000 कार्यकर्ते होते. त्या बैठकीमध्ये अजित पवारांनी आपल्या भाषणात सांगितलं की मला विरोधी पक्ष नेतेपदात इंटरेस्ट नाही, माझी इच्छा नव्हती, पण आमदारांनी मागणी केल्यामुळे मी ते पद स्वीकारलं. त्याऐवजी मला संघटनेत काम करायला संधी द्या, असं हे माझं कोणाचाही कार्यकर्त्याची अशी अपेक्षा करणं त्याच्यात काही चुकीचं नाही. पण एखाद्या मिटिंगमध्ये एखाद्याने हे मत मांडलं म्हणजे हा निर्णय तिथं होत नसतो. त्यासाठी पक्षाची घटना आहे, त्याच्यामध्ये पक्षाचे जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत, राज्याचे आहेत, विधिमंडळाचे सदस्य आहेत, या सगळ्यांची बैठक ही घेऊन याच्यात निर्णय होईल आणि त्याची सुरुवात करण्यासाठी 6 तारखेला मी बैठक बोलवली.
साहेब, तुम्ही परवा दिवशी पत्रकार परिषद घेऊन राज्यातील अनेक घटना सांगितल्या, महिलांच्या बाबतीत सांगितल्या किंवा शेतकऱ्यांच्या बाबतीत, याकडं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं दुर्लक्ष होतंय. सातत्याने त्यांच्या दिल्लीवारी सुरू आहेत, मात्र कुठलीही हालचाल होताना दिसत नाही. नाही मंत्रिमंडळ विस्तार होतो, नाही इतर काही घटना या सरकारमध्ये होताना दिसत आहेत. म्हणजे कामं सुद्धा बरीच अडलेली आहेत असं चित्र सध्या दिसतंय.
कोणा शास्त्राने टीव्हीवर बातमी पाहिली ती खरी असली तर त्या संबंधीचा निर्णय ते घेत आहेत आज उद्या असंच सांगितलंय. पण याचा मला भाष्य करायचा अधिकार नाही, कारण हे मुख्यमंत्री सांगू शकतात त्यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होईल का, झाला तर कधी होईल आणि झाला तर कोण येतील, या सगळ्या गोष्टी तिथं ठरतील.
साहेब, 14 तारखेला विरोधी पक्षनेते, सर्व जे विरोधी दल आहे त्यांची 14 तारखेला बँगलोरमध्ये बैठक आयोजित केली का आणि त्याला आपण उपस्थित राहणार?
जाणार 14, 14, 15 2 दिवस आमची बंगलोरला बैठक आहे.
साहेब, काल बुलढाण्यात जी घटना घडली त्यानंतर आज एकत्रितरित्या अंत्यसंस्कार करण्याची वेळ त्या सगळ्या मृतदेहांवरती आलेली आहे. एकत्रितरित्या अंत्यसंस्कार होत आहेत साहेब आज बुलढाण्यात त्या सगळ्या मृतदेहांची.
काय
तर
सर, अतिशय वाईट दुर्दैवी घटना आहे, पण ज्या पद्धतीने
त्याच्यावर जास्त बोलायला नको, कारण अनेकांच्या कुटुंबातल्या लोकांच्या मुलाखती हे अतिशय अस्वस्थ करणार आहेत. आणि म्हणून दुर्दैवी घडायला नको होतं, घडलं. काय त्याच्यात जे कमतरता असतील त्या रस्त्याच्या संबंधीचं कालच मी सांगितलं की जाणकार तज्ज्ञ या सगळ्यांना विश्वासात घ्यावं आणि पुन्हा या गोष्टी न होतील याबद्दलची काळजी घ्यावी.
20 तारखेपासून संसदेचं अधिवेशन सुरू होत आहे. समान नागरिक कायद्यावरती या संसदेच्या अधिवेशनामध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. समान नागरिक कायदा जर आताच्या केंद्र सरकारनं आणला तर तुमचा त्याला पाठिंबा असणार आहे का? किंवा
म्हणजे याचं उत्तर मी काल दिलं आहे, तुमच्याच बैठकीत दिलं इथं. 20 तारखेला पार्लमेंटचं अधिवेशन सुरू होतं आहे, 11 तारखेपर्यंत पुढच्या महिन्याचं आहे. त्याच्यात कोणते विषय येणार आहेत हे अद्याप आम्हाला कळले नाहीत. आणि समान कायद्याच्याबद्दल तुम्ही जे सांगितलं त्याचं कालच मी भाष्य केलं की केंद्र सरकारने लॉ कमिशनला लोकांची मतं मागवायला सांगितली, त्यांच्याकडे 900 संघटनांची मतं आली, त्याच्यावरचा अंतिम निर्णय त्यांचा झालेला नाही. आणि याशिवाय या देशामध्ये इतर काही समाज आहेत, विशेषतः शीख, ख्रिश्चन, जैन, मुस्लिम याही लोकांची मतं घ्यावीत आणि ही मतं एकत्र हा विषय जर पार्लमेंटमध्ये असेल तर सगळ्यांच्या पुढे येईल आणि त्या मतावर पुढचे निर्णय घेतले जाते, हे काल मी सांगितले.
साहेब, अनेक वेळा तुम्ही यावर बोलला आहात. अजित पवारांच्या नाराजीवरनं नेहमीच एक खरं तर इक्वेशन विरोधी पक्षनेते असतील, जे भाजपचे असतील किंवा एकनाथ शिंदे गटाचे असतील, ते नेहमीच चर्चा करत असतात. आजही तीच चर्चा पुन्हा आता सुरू होते की अजित पवारांचं भाजप बरोबर कुठेतरी सूत जमलेलं असतं, म्हणून या चर्चा खरं तर.
हे मगाशी तुम्ही 5 मिनिटापूर्वी तुम्ही विचारत होता की त्यांना पक्षाचा अध्यक्ष करायचं, आता म्हणता भाजप होतं, म्हणजे नक्की काय तो?
नाही, पण सातत्याने हे होतंय, हे थांबवलं पाहिजे कुठंतरी. शेवटी सर्व सर्व आपण आहात पक्षाचे.
त्याच्यासाठीच 11ची बैठक, आमची 6ची बैठक आहे ना. तुम्हाला
6ला फुल अँड फायनल होणार आहे सगळा विषय.
त्याच्यात आम्हाला निर्णय घ्यायची इच्छा आहे.
म्हणजे बदल होईल अशा.
आता असं आहे, पक्षाची बैठक बोलायच्या नंतर तिथे निर्णय होईल हे तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही असाच निर्णय होईल का तसाच निर्णय होईल हे मी आज सांगितलं तर मिटिंग बोलायची गरज आहे का? मग ती हुकुमशाही झाली.
पवार साहेब, तुम्हाला प्रदेशाध्यक्ष पद जे आहे किंवा जी जबाबदारी आहे ती बदलण्याची गरज वाटते का?
पण
कारण आगामी निवडणुका
अरे वा, हा ह्याच्यासाठी माझी बैठक आहे ना, तिथं सांगू का तुला सांगू?
बरं साहेब, सातत्याने अजित पवारांच्या बाबतीत ज्या चर्चा वावड्या उठवल्या जातात असं तुम्ही म्हणता, मग
मी म्हणत नाही.
याच्या पाठीमागे नेमका कोणाचा हात आहे आणि काय हेतू असू शकतो सातत्याने अशा चर्चा सुरू करण्याचा?
असं ही चर्चा जी सुरू झाली ती संघटनेत काम करायची इच्छा जाहीरपणानं व्यक्त केली आणि त्याच्यात काही चूक नाही, कारण ते पक्षाची बैठक होती. चर्चा ही त्यातनं सुरू झालेली आहे.
काय वेगळी गुगली वेगळी
नाही नाही, मूळ मला असं विचारायचं आहे की ही जी सातत्यानं राष्ट्रवादीमध्ये फूट पडती असं जे बोललं जातं ते कोण घडवतंय?
हे पडली का?
नाही नाही, चर्चा जी घडते त्याचा कार्यक्रम.
अरे चर्चा तुम्ही लोक करता.
सर, आता दादांना खरं परत प्रदेशाध्यक्ष पद देऊन एक वर्ष झालंय, तुम्ही कसं असेसमेंट करता दादांच्या?
साहेब, काय वेगळी काय
आणि त्यांनी स्वतःच सांगितलं की मला पद नकोय.
अरे ठीक आहे, त्याचा आम्ही विचार बसून निर्णय घेऊ ना. तुम्हाला मी तुम्हाला आन्सरेबल नाही, आमच्या पक्षातल्या सहकार्यांना असं मी जर आज बोललो तर बाकीच्या लोकांना त्यांची मतं देता येतील का?
साहेब, काय वेगळी गुगली टाकण्याचा
कारण पक्षाच्या प्रमुखाने जर सांगितलं की असं करायचं आहे, मग बैठक कशाला बोलवायची? मग लोकांना स्वतःची मतं देता येत नाहीत. चला,
साहेब, 6 तारखेला काय वेगळी गुगली पडणार आहे का?
सर, मणिपुर से जुड़ा हुआ एक सवाल था अगर आपने।
मणिपूरच्या संदर्भात.
सर, मणिपुर हिंसा में बाहरी हाथ है, चाइना का हाथ है, ऐसा भी कहा जा रहा है।
एक मिनिट बोलणार सर, लावून एक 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 मिनिट सर, सर एक मिनिट.
चाइना का हाथ है, ये ऐसी बात मैंने सुनी है. हमें चिंता एक ही है कि मणिपुर के आगे म्यांमार देश है और आगे चाइना है. कोई भी बात नॉर्थ ईस्ट का कोई इशू हो तो बड़ा सेंसिटिव इशू हो सकता है. यहाँ देश के सभी राजनीतिक दल हो या साथी हो, लोगों ने मिलकर सोचना चाहिए और वहाँ की जो स्थिति है आज की वो कैसे दुरुस्त हो जाएगी, इस पर सबसे ज़्यादा ध्यान देने की आवश्यकता है. भारत सरकार ने इसमें ध्यान दिया नहीं तो इसका नुकसान पूरा देश को देखने के लिए मिलेगा और इसलिए हम यहाँ राजनीतिक स्थिति पैदा नहीं करना चाहते. ये इशू रिजॉल्व होना चाहिए.
Are you suggesting a all party meet to the center?
हो गई meeting.
Another round of like another round of.
नहीं, Last week meeting हो गई थी, मेरे पार्टी के भी लोग गए थे और वहाँ तय किया कि वहाँ शांति कैसे पैदा हो जाएगी, इसके लिए सब लोगों ने मिलकर एजेंसी को मदद करनी चाहिए. का ते करतील ना.